नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला भोपळा मिरचीची भाजी, त्यासाठी मी 2 बटाटे घेतले आहेत कापून बारीक आणि मीडियम आकाराची भोपळा मिरची घेतली आहे कापून. साहित्य सांगते काय काय वापरायचं याला. ओलं खोबरं अर्धी वाटी, कढीपत्ता फोडणीला, जिरं, राई, हळद आणि एक कांदा चिरून घेतला बारीक. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. आधी आपण तेल टाकून घेऊया पॅनमध्ये. तेल थोडं आपल्याला जास्तच टाकून घ्यायचं आहे. आपण राई टाकून घेऊया फोडणीला, जिरं टाकून घेऊया. राई थोडी तडतडली आहे. राई जिरं तडतडलं की आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आपण आता कांदा पण लाल होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवायचं आहे. लालसर व्हायला पाहिजे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतवायचं आहे. आपल्याला आता ह्याच्यामध्ये लसूणची पेस्ट टाकायची आहे. फक्त लसूणची पेस्ट आहे ही. तुम्ही लसूण ठेचून पण टाकू शकता. आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहेत. सर्वात आधी बटाटे मीडियम आकाराचे कापायचे आहेत आपल्याला, जास्त पण बारीक नाही करायचे. भोपळा मिरची टाकून घ्यायची आपल्याला. हळद व्यवस्थित परतून घ्यायचं.
व्यवस्थित हळद त्याला लागली पाहिजे सगळ्या बाजूने. आपलं परतून झालंय बघा. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये, म्हणजे परत आपल्याला एकदा व्यवस्थित परतवायला येईल. चवीनुसार मीठ, ते ह्याला एक जीव करून घेऊया, सगळ्या बाजूने मीठ लागेल. आता आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच ॲड नाही करायचं. आता आपण ती वाफेवर ठेवायची आपल्याला भाजी, त्यासाठी आपण झाकण मारूया आणि ह्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवूयात प्लेटीवर. आता आपण 10 ते 15 मिनिटांनी भाजी बघूया आपली. चल आता आपण भाजी बघूया. 15 मिनिटात आपली भाजी रेडी आहे भोपळा मिरचीची. दाखवते. आणि बघा असं पाणी सुटतंय ना, म्हणून मी तुम्हाला पाणी ॲड नाही करायचं. आपला बटाटाही छानपैकी शिजला आहे, बघा दाखवते. आता आपल्याला ह्याच्यावरती खोबरं सोडायचं आहे. तुम्ही कशी करता ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि अशी भाजी ट्राय करून नक्की बघा भोपळा मिरचीची. हे बघा, बघून घ्या. भोपळा मिरचीची भाजी रेडी आहे. तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा भाजी कशी झाली. Thank you.